नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. Beed जिल्ह्यामधील गुन्हेगारी काही केल्या कमी होत नसल्याचं दिसून येत आहे. बीड जिल्ह्यामधील माजलगावमध्ये हत्या केल्याची धक्कादायक घटना आता समोर आली. मागील काही दिवसात एका तरुणाच्या हत्येनंतर माजलगाव हादरलं होतं. आता पुन्हा एकदा माजलगाव या हत्येमुळं हादरलंय. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना ही बातमी पाहण्यापूर्वी एक नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या इतर कोणत्याही सोशल मीडियावर शेअर करत नसल्यामुळं जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. बीड जिल्ह्यातील माजलगावमध्ये भाजपा पदाधिकारी बाबासाहेब आगे यांची काही दिवसांपूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली होती. ही हत्याकांडाची घटना ताजी असतानाच माजलगाव पुन्हा हादरले. माजलगावमध्ये धारदार शस्त्राने वार करत हॉटेल मालकाची निर्घृण हत्या करण्यात आली. हॉटेलचे बिल भरण्यावरून वाद झाला. ग्राहकांनी हॉटेल मालक आणि त्याच्या मुलावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात हॉटेल मालकाचा मृत्यू झाला तर मुलगा गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. माजलगावमध्ये आठवडाभरात हत्याकांडाची दुसरी घटना घडली. त्यामुळे पोलीस प्रशासन करतंय तरी काय, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांच्या आहेत. आरोपी रोहित शिवाजीराव थावरेने आपल्या साथीदारांच्या मदतीने या दोघांवर हल्ला केला होता. या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.